बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
काश्मीरमध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्यामध्ये आपल्या देशातले, आपल्या राज्यातले जवळपास अठ्ठावीस पर्यटक काश्मीरला गेलेले, ते त्यात बळी ठरले, त्यांचा बळी घेतला गेला. निघृण अशा पद्धतीची हत्या त्यांच्या आतंकवाद्यांनी केली. त्याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही सगळे निषेध करतोय. जैन समाज त्यांचा निषेध करतोय आणि त्यांचा खात्मा व्हायला पाहिजे, त्यांना अतिशय कडकमधलं कडक शासन व्हायला पाहिजे अशा पद्धतीच्या तीव्र भावना देशवासियांच्या आहेत, त्याच आमच्या यात त्यांना सुट्टी देता कामा नये अशाच पद्धतीच्या भावना सगळ्यांच्या. दुसरा विषय, मुंबईमध्ये काही दिवसापूर्वी विलेपार्ले पूर्वमध्ये गेली तीस बत्तीस वर्ष एका सोसायटीमध्ये असलेलं जैन समाजाचं मंदिर पाडलं गेलं. रोज सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी पूजा अर्चा केली जायची, मोठ्या संख्येनं भक्तगण यायचा. त्या मंदिराला उद्ध्वस्त करायचं काम काही अधिकाऱ्यांनी केलं, बुलडोझरनं ते मंदिर पाडलं. त्याचा आम्ही सगळेजण तीव्र शब्दामध्ये निषेध करायसाठी आज कलेक्टरांच्याकडे आलो होतो. त्यांना आम्ही तसं निवेदन दिलं आणि जे कोण जबाबदार अधिकारी ते मंदिर पाडण्यामध्ये होते त्यांना अतिशय कडक शासन व्हायला पाहिजे, त्यांचं निलंबन व्हायला पाहिजे, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, ही मागणी आमची आहे. त्याचबरोबरीने त्याच ठिकाणी ते मंदिर उभं राहायला पाहिजे, भक्तजनाला ते खुलं व्हायला पाहिजे, ती निर्मिती शासनानं करून द्यायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याचंही निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना देण्याच्यासाठी आम्ही सगळे मिळून आलो. ह्यात जैन समाजातले जेवढे म्हणून पंथ आहेत, घटक आहेत, ते सगळे एकत्रितपणानं या मागणीच्यासाठी आम्ही इथं आलो आहे आणि सगळ्यांनी मिळून आम्ही ते निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दिले. त्यांनी ते योग्य ठिकाणी योग्य कार्यवाहीसाठी पाठवायचं आश्वासन दिले. आम्हाला विश्वास आहे आमच्या ज्या भावना आहेत त्या निश्चितपणानं कळवल्या जातील, त्यातली तीव्रता शासन समजावून घेईल आणि योग्य तो निर्णय घेऊन परत त्या ठिकाणी मंदिर निर्माण करेल, हा विश्वास आहे.